खातेदार माहेश्वरी नागरी बहुउद्देशीय सहकारी पतसंस्थेचे ठेवीदार आहोत, खातेदार आहोत, सभासदही आहोत. मागील दोन हजार अकरापासून या संस्थेचा दोन हजार नऊपासून या संस्थेचा कारभार चालू आहे, परंतु मागच्या काही आठ दहा महिन्यापासून या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झालेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यासाठी सर्व संस्थाचालक जबाबदार आहेत.
काय झाले भ्रष्टाचार म्हणजे नेमकं सांगा.
अध्यक्ष, सचिव आणि इतर जे पदाधिकारी आहेत या सर्वांनी मिळून दोन हजार अकरापासून स्वतःच्या तुंबड्या भरायला चालू केलेल्या आहेत. ठेवीदारांचे पैसे जमा करून घेऊन परस्परच यांनी रकमा लांबवलेल्या आहेत. ठेवीदारांचा विश्वास संपादन केला सुरुवातीला आणि नंतर दोन हजार दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस या वर्षामधून बऱ्याच खातेदारांच्या ठेवीदारांच्या रकमा सर्टिफिकेट दिल्यानंतर यांच्या सिस्टीममध्ये झिरो झालेल्या आहेत.
F D zero.
मग झिरो आपोआप नाही होत ना, मग ह्या स ह्या सगळ्या झिरो झालेल्या रकमा ह्या संचालकांनी, या संचालक मंडळाने, अध्यक्ष सचिवांनी अपहार केलेला आहे हे सिद्ध होतं. अध्यक्ष फुलचंद पल्लोड आणि सचिव प्रेमकिशोर मुंदडा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे कर्मचाऱ्यावर यांनी नाव घेतलात, घ्याव घेत घेतात. ह्याच्यामध्ये भीमाशंकर पाटील म्हणून यांचे व्यवस्थापक आहेत आणि यांचं सो सोमनाथ पंडित यांचे कॅशियर आहेत. या सगळ्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि आम्हा सर्व डिपॉझिटर्सचे पैसे ताबडतोब परत मिळावेत. सगळ्यात म महत्त्वाची गोष्ट अशी आहे, यांनी पैसा वापरलेला आहे याचा पुरावा पण आपल्याकडे आहे.
बँकेचे किती सब
या नागरी पतसंस्थेमध्ये खातेदार ठेवीदार जे आहेत साधारणतः अडीचशे लोकांचे पैसे या या लोकांकडून येणे प्रलंबित आहे. त्याची रक्कम साधारणतः सहा कोटी तीस लाख रुपये जवळपास आहे. या लोकांनी आम्हाला तीस टक्के रकमा जवळपास परत दिलेल्या आहेत. आणि आता आम्ही या लोकांनी आम्हाला आता आतापर्यंत आश्वासनं दिली होती की आम्ही तुम्हाला पैसे वेळेवर परत देऊ आमच्या खात्याच्या, ठेवीच्या, एफ डीच्या, पण यांनी आम्हाला पैसे परत दिले नाहीत. याचं कारण असं आहे की या पतसंस्थेमध्ये अपहार झालेला आहे, आर्थिक अनियमितता झालेली आहे. आणि मी तर आता एक बाईट देताना सांगितलेलं आहे की बा अशा प्रकारचा एक मोडस ऑपरेंडी ज्याला म्हणतो किंवा अपहाराचा नमुना एक सगळ्याच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारा, की त्यांनी एखाद्या व्यक्तीचं एफ डी असेल तर त्याला व्याज मात्र त्या एफ डीचं महिन्याला दिले ते, परंतु त्याच्या अकाउंटवरील एफ डी मात्र यांनी संगणकीय मदतीनं सॉफ्टवेअरमध्ये बदल करून एफ डी झिरो करून टाकली. आणि हा प्रकार एका एफ डी धारकाने ऑफिसला इथं आल्यानंतर एफ डी परत मॅच्युरिटी मागितल्यानंतर उघडकीला आला ज डिसेंबरमध्ये. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार कुठं महाराष्ट्रात झाला असं आम्ही तर ऐकलं नाही. आणि असं झिरो एफ डी करून त्यांनी कोट्यावधी रुपयाचा अपहार झालेला आहे. आता हे पैसे अपहार कुणाच्या खिशात गेले, काय गेले, याचं सहकार खात्यामार्फत ऑडिट सुरू आहे. आम्हाला मात्र या लोकांनी आश्वासनं वारंवार दिली. आमचे साधारणतः सहा आमच्या ठेवीदारांचे सहा कोटी रुपये यांच्याकडून येणं आहे. हे आम्हाला सांगत गेले किंवा मार्केटमध्ये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे, अमुक केलेलं आहे, तमुक केलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊ. मात्र अशी अनेक प्रकरणं आहेत की कर्ज वाटपसुद्धा यांचं बोगस आहे.
विनाकारणची नावं दाखवून पैशाचा वापर याच मंडळीने सगळ्यांनी केलेला आहे आपसापसामध्ये. त्याच्यामुळं असाही हा प्रकार आहे. आणि एफ डी झिरो करणं काय, आम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाणार आहोत. आमच्यापैकी काही लोक ग्राहक मंचामध्ये गेलेले आहेत. आमचे सहकारी श्री धूत हे सुद्धा ग्राहक मंचामध्ये गेलेले आहेत. त्यांनी ग्राहक मंचाच्या मार्फत न्याय मागा सुरू केले. आम्ही मात्र साधारण शंभर दीडशे लोक फिर्याद दाखल करणार आहोत. ठेवीदाराचं संरक्षण देणारा महाराष्ट्र शासन एम पी I D जो ॲक्ट आहे त्या ॲक्टच्या अंतर्गत आम्ही फिर्याद तयार करायचं काम त्या प्रकरणात सगळे कोर्टाचे दाखले मागवले तयार करायचं काम आम्ही आम्ही निष्णांत वकिलाच्या मार्फत आमचं काम ते सुरू आहे. आम्ही एक दोन दिवसामध्ये गांधी चौक पोलीस स्टेशन जाऊन आमचे स्टेटमेंट, आमचे गुन्हे दाखल करणार आहोत.
नाव काय आपलं?
राजकुमार मन्मथप्पा कत्ते, मी सेवानिवृत्त अभियंता आहे महावितरणमध्ये आणि इथला ठेवीदार आहे.